Ambedkar, Dhotre अन पाटील, अकोल्यात लोकसभेचा रणसंग्राम. भाजप, वंचित आणि काँग्रेसमध्ये होणार टफ फाईट. 2024 लोकसभा निवडणुकीचा धुरळा उडालाय. प्रत्येक पक्षातर्फे हुकमी एक्के रिंगणात उतरलेत. अशातच वंचित फॅक्टर हा निवडणुकीत गेम चेंजर ठरणार अशीही चर्चा सुरू आहे. मात्र वंचितचे Prakash Ambedkar यांच्यासमोर भाजप आणि काँग्रेसने आपले तगडे पैलवान आखाड्यात उतरवल्याने अकोल्याची लढत अतिशय रंजक ठरणार आहे. Akola Loksabha मतदारसंघाचा इतिहास आजवर काय राहिलाय, वंचित फॅक्टर प्रभावी किती, जाणून घेऊयात या व्हिडिओमधून. कोल्हापूर, नागपूर या दोन लोकसभा मतदारसंघात काँग्रेसला पाठिंबा देऊनही वंचितच्या विरोधात काँग्रेसने उमेदवार उभा केलाय. अभय पाटील यांना काँग्रेसने उमेदवारी दिली आहे, तर भाजपचे अनुप धोत्रेही निवडणुकीच्या रिंगणामध्ये आंबेडकरांच्या समोर उभे आहेत. गेल्या वर्षी झालेल्या निवडणुकीचा आढावा घेतला तर 2019 लोकसभेत भाजपचे उमेदवार संजय धोत्रे यांना 5,54,000 इतकी मते मिळाली, तर Prakash Ambedkar यांना 2,78,848 मते मिळाली होती. काँग्रेसचे हिदायत पटेल यांना 2,54,000 मते मिळाली. तब्बल 2,75,596 मतांच्या फरकाने संजय धोत्रे यांनी आंबेडकरांचा पराभव केला. अकोला जरी Prakash Ambedkar यांचा परंपरागत मतदारसंघ राहिला असला तरी त्यांचा दारुण पराभव गेल्या 4 निवडणुकीत झालाय. काँग्रेससोबत युती असताना 1998 आणि 99 दरम्यान आंबेडकर विजयी झाले होते. आता मविआसोबत वंचितची युती फिसकटल्याने मतविभाजनाचा फायदा भाजपला होऊ शकतो, कारण अकोल्यात भाजपचे 4 आमदार, ठाकरेंचा एक आणि काँग्रेसचा एक आमदार आहे. भाजपची ताकद जरी जास्त असली तरी पक्षांतर्गत असलेला राजकारण, जिल्ह्यातील राजकारणाच्या संघर्षामुळे अकोल्यातील राजकीय गणिते लोकसभेत नेमकं कोणाला तारणार पाहणं महत्त्वाचं असेल. Bureau report, My Mahanagar, Mumbai.